नमस्कार मुलांनो, छोट्यांच्या गोष्टी by Pooja and Prachi या पॉडकास्टमधल्या तुमच्या आवडत्या 3 गोष्टींचा संच आता पुस्तक रूपात मिळतोय. छान छान रंगीत चित्र आणि वाचता येईल एवढं मोठं अक्षर असलेली ही पुस्तकं तुम्हाला नक्की आवडतील. मग वाट कसली बघताय? खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर आजच तुमचा संच विकत घ्या आणि वाचनाचा आनंद घ्या. नमस्कार मुलांनो, मी पूजाताई. तुम्हाला एका इतिहासातल्या खूप शूर वीर व्यक्तीची गोष्ट मी सांगणार आहे आज. ही गोष्ट त्या काळातली आहे जेव्हा आपला भारत देश इंग्लंडवरून आलेल्या ब्रिटिश लोकांनी हळूहळू बळकावायला सुरुवात केली होती. आपल्याकडे असलेल्या छोट्या छोट्या राज्यांचे किंवा संस्थानांचे जे राजा होते त्यांना हे ब्रिटिश आपलं राज्य चालवू तर द्यायचे, पण नियम मात्र स्वतःचे लादायचे. झाशीचं राज्यसुद्धा तसंच त्यांनी आपल्याकडे घेतलं होतं. तर याच ब्रिटिशांविरुद्ध जिने लढा दिला त्या झाशीच्या राणीची गोष्ट आज आपण ऐकणार आहोत. आपल्या उत्तर भारतात वाराणसीमध्ये 1835 साली कार्तिक कृष्ण चतुर्दशीला मणिकर्णिकाचा जन्म झाला. सगळे लाडाने तिला मनू म्हणायचे. तिचे बाबा म्हणजेच मोरोपंत तांबे चिमाजी अप्पा पेशव्यांकडे काम करायचे. मनू 3-4 वर्षांचीच असताना भागीरथीबाई म्हणजेच तिची आई आणि चिमाजी अप्पा देवाघरी गेले. त्यामुळे मनूचे बाबा तिला घेऊन दुसऱ्या बाजीराव पेशव्यांच्या आश्रयाला गेले. तिथे छोटी मनू वाढू लागली. नानासाहेब आणि रावसाहेब या पेशव्यांच्या मुलांबरोबर तिने सुद्धा मराठी भाषा, मोडी लिपी, तसंच घोड्यावर बसणं, तलवार चालवणं, बंदूक उडवणं या गोष्टी शिकून घेतल्या. आणि लेखन, वाचन याबरोबरच या बाकीच्या सगळ्या गोष्टींमध्ये ती अगदी कुशल झाली. काही वर्षातच मनूचं लग्न झाशीचे राजा गंगाधरपंत नेवाळकर यांच्याशी झालं आणि हीच मनू लग्नानंतर झाशीची राणी लक्ष्मीबाई झाली. जेव्हा गंगाधरपंत झाशीचे राजे झाले होते ना, तेव्हा त्यांनी आपल्याजवळ नेहमीच हुशार, चांगलं काम करणारी, प्रामाणिक लोकं ठेवली होती आणि ह्याच गोष्टींमुळे त्यांचं राज्यसुद्धा अगदी छान चाललं होतं. त्यावेळेस झाशीच्या राणीने आणि राजाने एक मुलगा दत्तक घेतला होता. त्याचं नाव ठेवलं होतं दामोदर.
आणि लगेचच दुर्दैवाने गंगाधरपंत राजे देवाघरी गेले. त्यामुळे आता झाशीचं सगळं राज्य राणीने चालवायला घेतलं. आणि हीच गोष्ट ब्रिटिशांना खटकायला लागली. एकतर 18 वर्षांची एक मुलगी आणि तिचा अगदी छोटा असलेला मुलगा, कसं काय राज्य चालवणार? आणि तेव्हाच लॉर्ड डलहौसीने झाशीचं राज्य पूर्णपणे आपल्याकडे म्हणजे ब्रिटिशांकडेच घेतलं. आणि ह्याची सूचना जेव्हा लक्ष्मीबाईंना दिली तेव्हा ही स्वाभिमानी राणी रागाने ओरडली, मैं मेरी झाशी नहीं दूंगी, मी माझी झाशी देणार नाही. पण त्याच वेळेस युद्धाची कसलीच तयारी नसल्यामुळे नाईलाजाने झाशीच्या राणीला तो किल्ला सोडून दुसरीकडे राहायला जावं लागलं. पण तिथे काही त्या स्वस्थ बसल्या नाहीत. लक्ष्मीबाईंनी इतर राज्यांच्या मदतीने सेना तयार केली. या सैन्यात महिलांचा देखील मोठ्या प्रमाणात सहभाग होता. त्यांना युद्धाचं विशेष प्रशिक्षण दिलं. आणि 1857ला या बाहेरच्या ब्रिटिशांविरुद्ध भारतात मोठं युद्ध होणार असं दिसत असतानाच झाशीची राणी तिच्या किल्ल्यावर परत गेली. आणि ब्रिटिशांनी सुद्धा एकूण सगळ्या लोकांचा राग बघितला आणि लक्ष्मीबाईंना त्यांचं राज्य परत दिलं. ते दिल्यावर राणीनं खंबीरपणे सगळ्या राज्याची परत एकदा खूप छान व्यवस्था लावली. सैन्य जमवलं, तोफा परत चालू केल्या आणि महत्वाचं म्हणजे आपल्या प्रजेची अगदी घरच्यांसारखी काळजी घेतली. यामुळे राणी आणि झाशीतली प्रजा यांचं खूप छान नातं निर्माण झालं. पण थोड्याच महिन्यात सर ह्यू रोज नावाचा एक ब्रिटिश आपले सैनिक घेऊन झाशीजवळ आला. लक्ष्मीबाईंना जिवंत पकडून आणण्याची आज्ञा होती त्याला. त्याने राणीला कळवलं, तलवार, बंदूक असं कुठलंही शस्त्र न घेता भेटायला ये किंवा युद्धाला तयार हो. राणी काही त्याला भेटायला गेली नाही. झाशी मिळवण्याच्या हट्टाने पेटलेल्या या ब्रिटिशांच्या सैनिकांनी मग झाशीवर हल्ला केला आणि घनघोर युद्ध पेटलं. स्वतः राणीने झाशीच्या किल्ल्याच्या तटावर उभं राहून सैन्याला लढायला स्फूर्ती द्यायला सुरुवात केली. लढाई सुरू झाली. झाशीच्या राणीच्या भवानी शंकर, कडक बिजली अशा नावाच्या तोफा इंग्रजांची दाणादाण उडवू लागल्या. शेवटी 9 दिवसांनी ब्रिटिश सैन्य किल्ल्याच्या आत घुसलंच. ते बघितल्यावर मात्र झाशीची राणी थेट युद्धात उतरली. संतापलेल्या राणीची तलवार अशी तळपत होती की समोर येणारा सैनिक गारदच होत होता. त्यांचं धैर्य, शौर्य, आवेश पाहून ह्यू रोज जो सैन्य घेऊन आला होता तोही थबकला.
पण झाशीच्या सैनिकांनी आपल्या राणीला परत किल्ल्यावर जायला सांगितलं. मग राणीने आपल्या जवळच्या माणसांशी चर्चा केली आणि ठरवलं, आपण झाशी बाहेर पडून पेशव्यांची मदत घ्यायची आणि ब्रिटिशांना हरवायचं. त्याप्रमाणे आपल्या छोट्या मुलाला पाठीला घट्ट बांधून लक्ष्मीबाई घोड्यावर बसल्या. त्यांच्या घोड्याने किल्ल्यावरून मोठी उडी मारली आणि रात्री किल्ल्यातून त्या सुखरूप बाहेर पडल्या आणि ग्वाल्हेर या ठिकाणी गेल्या. पण त्यांचं झाशीचं राज्य मात्र ब्रिटिशांच्या तावडीत सापडलं. तरीसुद्धा राणी काही खचून गेली नाही. तिने हार तर अजिबात मानली नाही. ग्वाल्हेरला पोचल्यावर तिने परत एकदा सैन्य गोळा केलं, त्यांच्याशी चर्चा केली, या ब्रिटिशांना कसं थांबवता येईल ह्याचा विचार केला. ब्रिटिश अधिकारी स्मिथ आपल्या सैन्याबरोबर ग्वाल्हेरच्या अगदी जवळ येऊन पोचलाच होता. त्याने लगेच हल्ला चढवला. लक्ष्मीबाईंनी सुद्धा युद्धात धाव घेतली. त्या तलवारीचे सपासप वार करत समोर येणाऱ्या ब्रिटिश सैन्याला कापून काढत होत्या. आवेगाने विजेसारख्या तळपणाऱ्या राणीकडे पाहून त्यांचं सैन्यही त्वेषाने लढत होतं. स्मिथचं सैन्य खरं तर हरणारच होतं, पण त्याच वेळेस ब्रिटिश सैनिकांची एक नवीन फौज बाजूच्या टेकडीवरून चालून आली. दोन्हीकडून आलेल्या सैन्यासमोर राणींचा निभाव लागला नाही. हे बघून आपल्या काही सैनिकांबरोबर त्या बाहेर पडल्या. थोडं पुढे जाताच एका ओढ्यापाशी त्यांचा घोडा थांबला. हा काही त्यांचा नेहमीचा घोडा नव्हता. काही केल्या तो समोर असलेला ओढा ओलांडतच नव्हता. तिथे आलेल्या ब्रिटिशांशी लढत असताना राणी लक्ष्मीबाई रक्तबंबाळ होऊन घोड्यावरून खाली कोसळल्या. परंतु पुरुष वेश धारण केलेला असल्यामुळे राणी लक्ष्मीबाई यांना इंग्रज ओळखू शकले नाही. ते पुढे निघून गेले. घायाळ झालेल्या लक्ष्मीबाई ह्या शूर राणीला अशा प्रकारे युद्धामध्येच वीरमरण आले. अशा वीरांगना झाशीच्या राणी लक्ष्मीबाई यांच्या चरणी आमचे शतशः प्रणाम. ज्येष्ठ कवी भारा तांबे लक्ष्मीबाई यांच्याबद्दल काय म्हणतात ऐका. कडकडा कडाडे बिजली, इंग्रजी लष्करे थिजली, मग कीर्ती रूप ती उरली, ती हिंद भूमीच्या पराक्रमाची इतिश्रीच झाली, ती पराक्रमाची ज्योत मावळे इथे झाशीवाली. मुलांनो, तुम्हाला आजची गोष्ट आवडली का? मला नक्की कळवा. टाटा.